भेदभावाचा चटका जेव्हा पुण्यात आल्यानंतर बसला त्यानंतर इतर भेदभाव दिसायला लागले. आता नेमकं काय बघा की नामांतराची चळवळ चालू झाली आहे, जाती आधारित भेदभाव दिसायला लागला. बाबरी पाडली, धर्म आधारित भेदभाव दिसायला लागला. ऐंशी नुकतंच संपून गेलं होतं, हुंडाबळीचा प्रचंड प्रभाव त्या सगळ्या बातम्यांमध्ये होता, म्हणून स्त्रियांच्या विरोधातला भेदभाव दिसायला लागला. हा भेदभाव घरातच दिसायला लागला, शेजारीच दिसायला लागला, नेत्यांमध्ये दिसायला लागला, कार्यकर्त्यांमध्ये दिसायला लागला, मित्रांमध्ये दिसायला लागला, मित्राच्या घरात दिसायला लागला. अरे म्हणलं हे भयंकर आहे भेदभावाचं चित्र, हे समजलं पाहिजे, याचं आकलन झालं पाहिजे. आणि म्हणून मग सफदर हाशमीची नाटकं करायला सुरुवात. आर्थिक आधारावर भेदभाव, गरिबी. सफदर हाशमी नावाचे डाव्या विचारसरणीचे एक मोठे नाटक लहान मुलांसाठी अनेक अंक, पन्नास एक अंक संपादित केले, मीडिया तयार केला. माझं काम हे कम्युनिकेशन, संवाद राहिलं. तसं हे सगळं करत असताना पत्रकारितेचा अभ्यास मात्र राहून गेला याची खंत होती. त्यामुळे मुळात पत्रकारांबरोबर असलेलं आकर्षण, पत्रकारितेबद्दल असलेला प्रचंड आदर, त्यात सांस्कृतिक भेदभावाचा अनुभव आणि ह्या भेदभावाच्या चष्मेतनं पत्रकारितेकडे बघत असताना शहरी ग्रामीण पत्रकारांमध्ये होत असलेला भेदभाव, ह्या गोष्टी अर्थात ठळकपणे येणार होत्या. पण जाणीवांना कृतीची जोड द्यायला लागते असं आकलन इतर अनेक संघर्षातनं आलेलं असतं. आकलन आलं आणि घरीच बसला याला काय अर्थ नाही. त्याचं एखाद्या गोष्टीचं आकलन आलं तर त्याला कृतीत रूपांतर कसं करावं समजलं बुवा, आता पुढं काय, आता कर ना काहीतरी. बरोबर. ती सह अध्यायी विद्यार्थी, माझे मित्र मैत्रिणी जे माझ्यासोबत आत्ता पत्रकारितेचं शिक्षण घेत आहेत, रादर मी त्यांच्याबरोबर जो मी आत्ता पत्रकारितेचं शिक्षण घेतोय तर आणि माझ्या आवडीच्या ज्या काही जगातल्या काही जागा आहेत त्यातल्या एका खूप आवडीच्या जागी हा पुरस्कार घेतोय. मी अतिशय विनम्रपणे तो स्वीकारतो आणि तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
खोड खोड करा.
पत्रकारितेच्या पत्रकारितेचं आकर्षण आणि माझं नव्वदच्या दशकातलं जडणघडण याचा जवळचा संबंध. बालपणी लहानपणापासून वाचायला काहीच नसणं आणि गावात काहीच दैनिक वाचायला मिळणं, त्याच्यातून वृत्तपत्रांबद्दलचं आकर्षण, प्रेम, भावनिक जवळीक अशा गोष्टी जडलेल्या. तर वृत्तपत्राचा आपल्या आयुष्यातला महत्त्व वगैरे अशी बरेच व्याख्यानं, भाषणं करता येतात. परंतु वृत्तपत्राशी भावनिक नातं काय आहे तर रोजचा कागद नवीन हातात पडतो आणि तो आपल्याला वाचायला मिळतो. असं लहानपणीचं वातावरण होतं, सोशल मीडिया नव्हता, टेलिव्हिजन नव्हतं घरात, तर अर्थात वृत्तपत्र येत होती काही उशिरा आणि ती वाचायला मिळत, त्यामुळे त्याच्याशी एक भावनिक नातं होतं. पुढे सरकारनामासारखे काही सिनेमे होते, पुढे काय म्हणूया आपण निळू फुल्यांच्याबद्दल, सिंहासनबद्दल काही सिनेमे होते.
सिंहासन. मारुती कांबळेचं काय
मारुती कांबळेचं काय झालं, असे अशा घटना घडत गेल्या. आणि पत्रकार म्हणजे काहीतरी असतं बुवा असं आकर्षण निर्माण करण्याचा तो काळ होता. दुसरं मला असं दिसतं की नव्वदच्या दशकामध्ये जेव्हा मी माझ्या अगदीच विशीत सुरुवात केली होती त्यावेळेला बऱ्याच गोष्टी आजूबाजूला घडल्या, खूपच काय काय घडलं. बाबरी, गुजरात, मुंबई बॉम्बस्फोट, जब्बार पटेलांचा मुक्ता आला, नामांतराची चळवळ चालू झाली, काहीतरी प्रचंड ढवळून निघत होतं वातावरण. आणि त्याच्यामध्ये त्या काळातल्या जरा वेगळं विचार करणाऱ्या सगळ्या युवकांना वाटायचं आपण खरंच काहीतरी आता केलं पाहिजे. प्रत्येकाने आपापले मार्ग शोधले. मी मी जे शिकत होतो ज्या महाविद्यालयात तिथला मी नामचीन गुंड होतो, कारण दुसरं काही करता येत नव्हतं. आम्हाला वाटायचं की आपले आवाज पोचवण्यासाठी, कारण ग्रामीण शहरी हा जो वाद आहे ना डोक्यातला तो भेदभावातनं आलेला. म्हणजे पुण्यासारख्या शहरात नव्वदीत आल्यानंतर प्रचंड भेदभाव सहन केला, भाषेच्या, आवाजाच्या, टोनच्या, बोलण्याच्या मुद्द्यावर. हळूहळू भाषेचं राजकारण कळायला लागलं, ज्याला त्यावेळेला शुद्ध अशुद्ध, आता प्रमाण अप्रमाण, भावना तीच आहे मुळात भेदभावाची. त्याला प्रमाण भाषा म्हणा, अप्रमाण भाषा म्हणा, शुद्ध म्हणा तर अशुद्ध म्हणा, तांत्रिकदृष्ट्या त्याला काहीतरी वेगळी नावं दिली तरी पण भेद, सांस्कृतिक भेदभावाची रचना तीच आहे. त्याचा
त्यानंतर शेट्टी साहेब.